लाईट आहे का नाही काय माहिती बघ खालवायला.
अहो ऐकलं का? ओ
कोण आहे?
अहो मी तुमची बायको आहे.
माय बायको कावा मेली? पाणी
अहो ओ ओ मी आली आहे.
काय मग आली मग का काय तुला काय आरती करू? आली मग
अहो असं काय बोलता, मी बायको आहे तुमची.
होती बायको होती, आता कसली बायको?
मी ते घराकडे गेलो होते पण ते टाळं लावलं त्याला.
मग ते कोणतं का उठवायचं?
बरं मी काय म्हणते, चला ना घरी मग.
हां काय नाही काय नाही, घरी काय काम आहे आता? मला शेती पाहिजे ठरवली मी. घरी काय, घरी संध्याकाळी जातो.
ऐका ना, चुका कोणाकडून होत नाही, सगळ्यांकडून, देवाकडून पण चुका झाल्यातच ना. आपण तर मानव जात आहे ना.
मी कुठं तुला चुकली म्हणतोय? मी तुला काय म्हणतो का? तू आली बडबड काला करती? हां, मी तुला काय म्हणलो का? तू ये का जाय का राय का खाय, तुला काय म्हणलो का?
पण मी कायमची आली आता तुमच्याकडे.
नाही कायमची नाही, कायमची नाही.
असं करू नका, मी तुमच्या लग्नाची बायको आहे.
अंगाला हात नको लावू. लग्नाची बायको होती मी सांगतो ना, ज्या दिवशी माझ्या घर सोडलं त्या दिवशी मला बायको मेली आणि मग बायकोला नवरा मेला.
असं नका ना करू, आपल्याला दोन पोरं आहेत, त्यांचा तरी विचार करा.
त्यांचा केला विचार, त्यांच्याकरता मी आई पाहून ठेवली एक.
नाही नाही, तुम्ही असं नाही करू शकत.
केली केली जवळ 90% झालंच आहे, फक्त आता घरात आणायची राहिली.
पण जन्म त्यांना मी दिलाय ना, असं काय करताय?
मग तू त्या टायमाला नाही वाटलं तुला जन्म दिला मग यांची कोण उठा ठेव खरी. तुला हौस आली, उता आला, तू गेली बरी गेली.
ऐका ना, माझी चुकी झाली, ऐका तर.
नाही नाही नाही, काय माझ्या अंगाला सोसं करू नको. तुझा काय बोलायचं लांबून बोल. ते बंगलेले हात माझ्या अंगाला नको लावू शिरलाला. माझं शरीर भंग त्या हाताईनी लाज नाही वाटली का? हां का नवरा खात असेल गोपाशी पोरांचं काय असेल? हां तुला हौस आली ना, माग काय नव्हतं, काय कमी होतं माय का? हां तुला हौस आली, तू गेली, जायचं त्याच्याकडच.
एवढी चुकी पोटात घाला आता, माफ करा मला.
नाही नाही, मी नाही करू शकत त्याच्याकरता. नाही, मी सगळं लोकेशन लावून ठेवलंय, मला मी बायको पाहून ठेवली.
नाही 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 नाही, तुम्ही असं नाही करू शकत. अहो ऐका ना, अहो
ज्या दिवशी माझं घर सोडलं त्या दिवशी मला तू मेली, मी तुला मेलो पहिल्यापासून तुला सांगतोय.
ऐका ना, सावत्राई पोरांना नाही हो प्रेम देऊ शकत. ऐका ना माझं, मी त्यांची खरी आई आहे.
दे दे ती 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 तिला मी विचारलं म्हणून माझ्या सख्या पोरावानी वापरी म्हणून त्यांना वागवी त्यांना. येऊन नाही गेली, 8-10 दिवस होती इकडं.
काय
येऊन गेली 8 दिवस होती. आता माहेर गेली बघ ती माहेर येईल ती, आज येणार आहे, संध्याकाळी येणार आहे.
ऐका ना,
तिला बोलून येते मी म्हणलं या पोरांची शाळेची आवड झाली, ती म्हणलं लगेच आली म्हणून. ती जसं बायको केल्यापासून एक दिवस गेली नाही, मी बळबळ काढून दिली. म्हणलं जाय भेटून येतो आई वडिलांना. तर ती म्हणे येईल लेकरं बाळायचं कसं काय म्हणे मी गेली. पण ती ना खूप जुलायची पोरांना. तुम्ही गाव नाही नाही
मी तुमचे पाय पडते बघा, माझी माझी चुकी झाली, मला आता माफ करा ना, माफ करा ना.
ते मी काय म्हणतो, माझ्या चुकीला माफी नाही.
अहो, असं असं काय करताय?
तू पाय धरणे तर पाय उघडून पी, चुकीला माफी आपल्याकडून होणार नाही म्हणजे नाही. एकदा नो नो नो.
ऐका.
तू ज्या दिवशी गेली ना त्या दिवशी तुझ्या यायचो मी शारा मारली.
ऐका ना, त्यांनी पण मला धोका दिला हो.
नाही.
मी आता कुठे जाऊ? माझ्याकडे दुसरा पर्याय नाहीये तुमच्याकडे येण्याचा.
त्यानं धोका दिला ना, मी होतो तो दुसरा होता, तिसरा पाहून गेला.
नाही नाही, असं बोलू नका हो. माझ्याकडून चुकी झाली, मला माफ करा. ऐका ना.
तिसरा पाय चौथा पाय तुला जेवढे पाहता येतील तेवढे तुझी समाधानी करून घे, कारण तुझी जवानी जवानीचं नुकसान नको करून घेऊ माकून.
नका ना असं बोलू. अहो चुकलं माझ्याकडून.
नाही काय चुकलं?
या खेपेला मला माफ करा ना.
नाही नाही, माकून माफ.
ऐका ना, मी कुठे जाऊ? मी कुठे जाऊ?
मी काय होत हं?
मी कुठे जाऊ आता?
तुला जिकडे रस्ता दिसत तुला तुला 17 रस्ते रस्ते मोकळे, तुला कोणत्या रस्त्यानं जायचं तर तू जाऊ शकते.
मला पोरांची लय आठवण येते, मला त्यांना तरी भेटू दे, चला ना.
पोरं तुला भेटणार नाही, पोरं आता शाळेवर गेले, तुला भेटायचं तर त्याला.
मग मी त्यांच्या शाळेत जाऊ काय?
हा हा मग
शाळेत जाऊ त्यांच्या? शाळेत जाऊ त्यांना भेटायला?
शाळेत नाही येऊन देते ती, मस्त लोक नाही होती ती. मी त्यांना सांगितलं, त्यांची आई आली तर या या पोराला ऐकत जाऊ नका देऊ.
ऐका ना, मी परत अशी चूक नाही करणार, मी तुम्हाला खरंच सांगते. सगळ्या गोष्टी मी ऐकेन तुमच्या, तुमची सेवा पण करेन, हातपाय पण दाबून देईन तुमचे, पण मला माफ करा यावेळेला.
अगं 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 ती ना ती खूप माझी सेवा करते, खूप सेवा करते, खूप सेवा करते. नाही ती सेवा करते माझ्या लग्नाच्या बायकोपासून आहे ना, मागची बायको खूप सेवा करते, इतकी सेवा करते का मला आहे ना तुझी आठवण सुद्धा आली नाही का मला बायको होती म्हणून. तुझ्यापैकी 10 100 पटीना बरे, 100 पटीना. तिला मग काय सांगायला, स्वयंपाकाला सांगत नाही, पोरांचे कपडे धुवायला सांगत नाही, माझे कपडे रोज लगेच कपडे बदलून धुवायला, तू 8-8 दिवस कपडे धुत नव्हती, तुला कटाळा होता.
मी आता सगळे कपडे बिपडे व्यवस्थित इस्त्री बिस्त्री करून देईल आता मस्त.
तिला फक्त एक दिवस फोनवर बोलत होती, तिच्या बापच फोनवर कोणता फोन आहे माझ्या देखत तिनं दगड घातला फोनच्या म्हणून इकडून, तुम्हाला नाही फोन आवडत ना, हा फोन नको मला, फक्त ती म्हणा, फक्त तुम्ही मला पाहिजे बस.
ऐका ना, मी कुठे जाऊ आता?
नाही जा, तुला जिकडे रस्ता दिसत तिकडे जा.
ऐका ना, तो राहू देत ना, मी कुठेतरी कोपऱ्यामध्ये पडून राहील.
हम्म.
हा.
नको पडू, नको पडू या आबळा खाली काय मीच पडलो का? तुला जिकडं जो पटन तो करून घे, तुझी समाधानी करून घे जीवाची. तुला काय हाऊस माऊस करायची ती कर. एकट्यानं तुझी हाऊस व्हाय ना अजून 10 पाय चल चल चालती होई. नाही
अहो अहो, ऐका तरी माझं तुम्ही, ऐका ना.
तू चालती होय, शिस्तीत चालती होय तू, नाही तर मरशील मायातून.
नाही, जाते मी, जाते.
ह्याची पुदाक त्या पुदाकीची आता म्हणते मला पदराच घ्या. युटो माग केला का नवऱ्याची चॅन मेलाय का जागलाय म्हणून. हां तिला लय नवता नाही बोर लागत होती, गेली ना बरी गेली ती आईची वस्त ती आता म्हणते मला माफ करा.
हा ना. बरं ते पीक विम्याचं काय करायचं?
भरून टाक ना तेवढं.
हां, एका पट्टीचं भरला, एका पट्टीचं ते घेऊन नाही राहिलं, काहीतरी प्रॉब्लेम आला.
भरून टाक. काय म्हणजे?
काहीतरी म्हणते ते, म्हणे एक तर अलग अलग क्षेत्र पाहिजे. या हा एका
एक गटावर नाव आलं पाहिजे.
अण्णा, दादा,
कोण आहे?
अण्णा, कसे आहात तुम्ही?
अण्णा तुम्ही ओळखता गेला?
दादा, अरे असं काय बोलतोयस तू?
हा
असं काय बोलतोयस? मी चंपा.
नाही नाही, मी नाही ओळखलं. तुम्ही ओळखलं का?
माई पोर आहे, तुझी बहीण आहे ना.
हा हा.
नाही, मला नाही ओळख चालत.
का?
दादा,
हात हात लावू नको.
तू इकडे आले कस काय? हा.
अण्णा ऐका ना,
हा, इकडे नको येऊ.
त्याने मला घरातून बाहेर काढलं.
अण्णा 6 महिने झाले, 6 महिन्यापासून फरार आहे बरं का ही.
काय म्हणते?
त्याने मला घरातून बाहेर काढलं
मग काढील नाही तर काय करील? हा.
आणि आता मला कुठे आसरा नाही राहायला.
मग तू कुठे घेते 6 महिने? हा.
जिकडं होती ना तिकडे जा ना.
इकडे आली तोंड घेऊन आके या काय तोंड नसं दाखवलं आहे बापायला.
ऐका ना,
हा ये तू इकडे. आरडाओरडा काय आणि काय नाही.
मी माझ्या नवऱ्याकडे पण गेली होती, पण त्याने पण मला घरी नाही ठेवलं.
हा बरोबर केलं. जसे कर्मानं तसे फळं भेटलेच पाहिजे.
पण ही इथं आलीच कशी काय?
हा
कशी काय आली?
वहिनी ऐका ना,
ए वहिनी बिनी नाही, तुझी वहिनी नाहीये.
हा
6 महिन्यापूर्वी वहिनी, दादा, अण्णा सगळे मेले आणि मेन म्हणजे तूच आम्हाला मेली.
सगळे मेले.
वहिनी तू पण
तू वहिनी म्हणू नको, तुझं नातं गेलं.
बरं मी वहिनी बोलत नाही, दादाला समजवलं समजवलं प्लीज.
दादा मेला,
दादा नाही, कोणीच नाहीये.
मेला दादा.
तुला
सोडून दे विषय आमचा.
हा
शरम वाटली नाही का तेव्हा? शरम नाही वाटली? इकडं उभी आहे अशी दारा घराजवळ चिटकू नको आमच्या.
मला झाली नाही म्हणे.
नाही, ये जवळ ये, तिला लांब ये इकडे.
जवळ ये, जवळ ये.
बरं मला एक सांग, आम्ही काही चूक केली होती का तुला एवढं मस्त सोयरीक पाहून दिली, मस्त नवरा पाहून दिला, पोरं सोरं झाले, सगळं झालं.
इकडे ये.
हा आमची काय चूक होती मला सांग, तू आमची एवढी इज्जत घातली.
अहो आपली तर जाऊ द्या, एवढ्या एवढ्या लेकरांचा सुद्धा तिने विचार नाही केला.
हं
हो हा लाज वाटायला पाहिजे, लाज.
वहिनी जाऊ देत ना आता.
ज्या बाबा सोबत पळून गेली ना तेव्हा आपल्या लेकरांचा विचार करायचा होता का आपल्या भवितव्य काय होणार आहे लेकरांचं.
मग
हा आज शाळेत जाता एवढले एवढले पोरं विचारता आई कुठे? हा
त्या माणसानं कसे दिवस काढले, कसे पोरं सांभाळले, त्याच्या आत्म्याला माहिती.
नाही नाही, अन्न नको आहे ना आपल्याला. कसं लहानचे मोठं केलं, किती दिवस झाले आपल्या आईवारून. अरे कमीत कमी त्यांची इज्जतीची पर्वा करायची का? नातेवाईकांना काय म्हणतील का, भावाला काय म्हणतील?
दादा चुकलं ना माझं, आता मला माफ कर ना.
काय चुकलं नाही दादा तर तू म्हणूच नको मला, माफीचा विषय पण नाही आहे. पहिली गोष्ट तुमचं नामचं तुझं नाम संबंधच नाही.
नाही रे, चूक म्हणून माफ होत आज थोडंच राहत असते.
हा मग
वहिनी तुम्ही पण लेडीज आहात ना, मी कुठे जाऊ आता?
हो लेडीज आहे.
लेडीज
अगं तुझं चांगलं काही केलं असतं ना मग मी तुझ्या बाजूने बोलायला, तू ह्याला लेडीज नको म्हणू.
वा वा.
तू आली मोठी त्याच्याजवळ लावून तू तर इंग्लिश मारायला लागली मोठी.
तू आम नाक छाटलं, नाक आमचं आलं, आम्हाला गावात जायला येणे राहिली शिराणी.
दादा बस, माफ कर ना मला आता, नको सारखं सारखं काढू मला, प्लीज माफ कर दादा.
हो नाही मग गेली होती त्याच्या सोबत एवढं उच नाकानं, मग तिकडे जायचं असतं ना, तिकडे तुझी काशी करायची असते ना. हा
तो मला एकटं टाकून कुठे निघून गेला माहिती नाही. 10-15 दिवस झाले त्याची मी खूप वाट बघितली, पण तो काही नाही, मला
बरं आहे, असंच पाहिजे तुला, असंच पाहिजे.
मग आता पाहिला
भेटलंच नाही.
हम्म.
हा, तू वाट बघितली आणि जेव्हा तू टाकून गेली तुझे लेकर बाळ वाट बघत होते तेव्हा नाही वाटलं तुला काही?
लग्नाचं कसं काय करायचं?
हा, तेव्हा नाही वाटत आलं, तेव्हा नाही आठवण आली तुझ्या लेकरांची?
<laughs>
किती रडू येतं मस्त.
हा, काही तुझं ते
हा
अरे डोंग आहे होय?
कौतुक नको दाखवू आम्हाला.
मग
अण्णा ऐका ना, अरे अण्णा, मी एकच मुलगी आहे ना तुमची.
डोंग आहे? काय गाडा गेला? मेले म्हणून सांगितलं तुला, जगाला काय सांगितलं मेली मावाली.
हा
तेच मुलगी
नाही, आता तुझी हाऊस झाली का?
हा
शांती वाटली तुझ्या मनाला?
मला ह्या वेळेला माफ करा ना.
हट. अजिबात आता अंगाला हात लावू नको.
बेशरम धंदे.
जायचं ना, तो आला असेल ना मग, नाही तर मग नवऱ्याने तर घेतील ना, ते घेतील ना घरी, कशाला घेतील ते पण नाही घेणार मला माहिती.
मी मी गेले होते वहिनी त्यांच्याकडे, पण त्यांनी
हा आ.
बरं मला एक सांग, तू ज्याच्यासोबत गेली त्यासोबत काय नात्यानं राहिली?
मला हाकलून दिलं.
काय नातं काय होतं तुमचं आलं? काय नातं होतं?
आम्ही लग्न करणारच होतो.
अहो, 6 महिने लग्न लग्न. हा,
हा लग्न केलं होतं ना? मग जा ना त्याच्या मागं जा, त्याच्यावर कंप्लेंट कर, पोलिसाला शोधायला लावतो कुठे आहे काय ते.
हा.
मग
हा आमचे काय डोके खातीर का मग?
पण त्याचा फोटो पण नाहीये माझ्याकडे.
असं होईल का? मस्त आता मोबाईल मध्ये फोटो काढून हिंडत होती.
फोटो पण नाही आहे
मग 6 महिने येणार होते सांगा तुका काही.
फोटो नाहीये म्हणे.
म्हणजे 6 महिने तू फोटो बी घेतला नाही, एक बी फोटो घेतला नाही मोबाईल मध्ये.
घेतला, पण त्याच्याकडे मोबाईल होता, माझ्याकडे काहीच नव्हता पुरावा.
मग बरं आहे बरं आहे.
अण्णा, दादाला सांगा ना, वहिनीला समजवा ना
ते सांभाळणार राहील का मी काही?
हम्म.
वहिनी, वहिनी ऐका ना, ऐका ना,
तू मला सांगू नको आणि दादालाही सांगू नको, तुला घरात घेणार नाहीये.
माझ्यापासून 4 हात लांबच राहायचं.
ए बाय, तू काही चांगलं काम करण्यासाठी बाहेर गेली असती, आली असती ना, मग मी घेतलंय असतं का?
वहिनी मी तुमच्या पाया पडते.
तू माझ्या का पाया पडतीये? माझ्या का पाया पडते?
ए समा समा
हा, पाया नको पडू.
हम्म.
एक कर ना, दाजीला फोन कर पाहिजे तवाला.
जाय
बोलत की
अहो त्या काय सांगितलं
नाही येणार ते.
बोलत की
बोलू का त्यांना?
तिने? काय सांगितलं?
हम्म?
हाकलून दिलंय त्यांनी, जाऊन आली ती,
जाऊन आली ती, तिची हाऊस झाली.
ऐकलं काय आपलं काय आहे, दोन शब्द सांगायचे.
येणार बी नाही तोंड पाहायला.
ऐकलं तर ठीक, नाही ऐकलं जाऊ द्या बरोबर.
काय सांगता, काय सांगत? अहो मामा,
ते आपल्या घरी नाही, कोणाच्याच घरी नाही मग.
मला एक म्हणायचं, आपण तिला ठेवायला शरम करतोय तर त्यांना काय वाटत असत?
नाही नाही, आपण कसं का ठेवू राहिलो?
आणि मला एक म्हणायचं, त्यांनी आणलेली बायको ती काय काढून देतील का हिच्या पाय?
वहिनी, वहिनी, वहिनी मी घरातली सगळी कामं
नका फोन करू,
नका.
करेल एका.
हिच्या पायी तो संसार उद्ध्वस्त होईल एक दुसरा, ती बिचारी काय करील?
वहिनी, दादा, मी घरातली सगळी कामं करेल, कुठेतरी कोपऱ्यामध्ये पडून राहील.
बाई
नाही.
कोपऱ्यात नको, आम्ही कोपऱ्यात शिराई ठेवतो, शिराईला बी लक्ष्मी मानत्या. तुझी तिच्यापेक्षा खालच्या लेवलची येईल.
दादा प्लीज असं बोलू नको.
मी काय म्हणते, तुला जिकडं जायचं ना आता तिकडं काय करायचं ते कर.
मग बर का, ऐक ना, ती शिराई ना ती तरी घरातला कचरा साफ करती आणि तू स्वतःच एक कचरा आहे म्हणजे.
हा,
ती गाणं आम्हाला घराच्या बाहेर काढ
हा आमच्या घरात गाणंच नको डायरेक्ट.
असं.
हो
मी अगोदर तुटून गेले, मला अजून नका तुटू. मी तुमच्याकडे भीक मागते, मला कुठेतरी वहिनी राहू दे एका
भीक मागायची.
तेव्हा
कोपऱ्यात.
तू हा विचार त्यावेळेस केला असेल, आम्ही किती तुटलो असेल, आमचे किती तुकडे झाले असतील, यांचं मन काय म्हणलं असेल, ते
आपले तेव्हा नाही.
अण्णा, अण्णा तुम्ही
हॉस्पिटलमध्ये होते.
नाही,
समजावा ना दादा
हा
अजिबात मी नाही काहीच समजू
वहिनींना एकदा. दादा,
हम्म.
शकत नाही.
वहिनी प्लीज.
हात हात पायाला हात लावू नको.
मी गावात सुद्धा जात नाही त्या गोष्टीपासून.
हा
6 महिन्यापासून गावात सुद्धा गेलो नाही.
हा
आणि तुला एवढं भीक मागायची का गं?
हा मग मग
भीक मागायची आणि तुझे लेकरं आईसाठी भीक मागताय दारोदार, त्याचं तुला नाही शरम वाटली? तुला शरम नाही वाटली? हा,
नाचू नको जरा, एक ठिकाणी उभी राहा. नाटकं बघितलं किती करते.
नाटकेला करते.
हा.
मला तर ना असं आठवत होतं
मजा करायला लय गोड वाटलं,
अरे नको ते काय काय हाताला तिच्या स्पर्श करते.
मजा करायला लय गोड वाटलं. हा?
हा
तेव्हा गेली मस्त बॅग बिग भरून नवऱ्याच्या घरातून पळून. हा, या लेकरांचं तेव्हा नाही तिला हे वाटलं, आणि आता भीक माग.
तोंड तोंड काळ करून गेली तोंड. अरे पण अण्णा आपली काय चुकी मला सांगा ना तुम्ही.
जा, जीव दे,
आपलं काही चूक नाही.
हा, तुझ्यामुळे आम्हाला तोंड लपावं लागू राहिलं, आम्हाला नाक उच नाक करून चालता येत नाही गावामधून.
जीव दे, जीव दे. लोक आम्हाला बोलता आता.
हा, नातेवाईकात कुठे गेलं विषय काढला काही बोलता येत नाही.
नाही नाही,
मग
मी तिथे शेतामध्ये राहू का मग?
नको तू इथे आमच्या गावात बी राहू नको.
गावात सुद्धा नाही राहायचं,
हा मग
तुझं काही राहिलं नाही.
तिकडे जीव द्यायचा, कुठे राहायचं?
हा
बाप असेल त्यांना बी आम्हाला सांभाळायचंय.
बरं, नाही नाही, त्याला अजून एक पर्याय आहे ना,
हा,
हा
त्यांना सोडली ना दुसरा एखादा पाय भेटतील भरपूर आहे का मग.
हा, तो पर्याय करून घे दुसरा तिसरा.
हा करून घे, तुला आता सवय लागून गेली मग.
नवरेच करीत राहायचे आता,
हा या, हा गणमनच नाही करायची.
काही हे नाही करायचे नवरे करायला.
काय तर म्हणे फेसबुकवर सापडला, आमका सापडला, याच्याशी मैत्री झाली म्हणून परस्पर गायब.
हम्म मग पण आमचं नावही लावू नको पुन्हा बरं का, आमचं नावही लावू नको.
मला मला थोडे पैसे तरी देऊ करा
हा ना, जा,
जा आता, तो अधिकार संपला आता,
दादा. मला
संपला विषय.
तो अधिकार संपला.
अण्णा थोडे पैसे तरी मला द्या.
नाही नाही, फाटका माहिती तुला माहिती ना.
काम करा, काम करा, पैसे कमवा, मग काय.
हा, कष्ट करायचे, खायचे तिकडं.
हा मग
वहिनी भूक लागले मला, जेवू तरी मी घरात.
अजिबात नाही तर
हा हा
मी ना कुत्र्याला पोळी देईल पण तुला देणार नाही.
पाणी सुद्धा पाजणार नाही.
का देणार नाही? तर हे तुझ्या वागणुकीमुळे आणि ही तुझी हीच लायकी आहे.
वागणूक. हम्म
हा, आज दोन पोरांचा तळतळाट घेते तू, हे लक्षात घे. हा, आज ती किती बी सावत्राई असेल ना, ती किती जीव लावाल पण तिला सावत्र म्हणतील, एवढं लक्षात ठेव. आणि तू सक्की होती, तू नाही नवऱ्याचा नाही, भावाचा नाही, बापाचा नाही, कोणाचा नको करायला विचार, पण आपल्या लेकरांचा विचार करून घराबाहेर पडायला पाहिजे होतं.
मी आता परत असं नाही करणार काही.
काय करणार नाही. हा, तू मस्त हँडसम होता नवरा, का होता कसा का होता, पण आधार होता तुला.
मग
आणि गेली काय कशाला भाळली त्याच्या रंग रूपाला? चाटायचं होतं का त्याला रंग रूप त्याचा?
अरे लग्नाचा तो लग्नाचा राहतो, लग्नाचा नवरा एवढा चांगला, पोरं एवढे चांगले, शेती वाडी, तरी तुला माज आला. गेले वर तांगडी करून.
हो दादा, तू बरोबर बोलतोयस.
मग
माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली आहे.
आता कशाला बरोबर बोलते?
निघ म्हणून तुला आता सामने सुद्धा थांबू नको.
चुकी. हम्म
निघ
मी तर म्हणते तुम्ही दोन थोबाडा द्यायला पाहिजे तिचे बापासून, आणि तुम्ही बी काय हातात हात धरून बसले.
निघ ते करंट देऊ आता.
काय कर नाही संबंध, आपला काही संबंधच नाही ना.
दे रे काढून. निघ, करत तिकडे काळा तोंड येऊ नको बरं तिकडे.
जा ना, जा एवढं मग.
निघ.
आणि हा इकडे इकडे
काय
सांग काय. हा
ठेवतोय मला.
ठेवता नाही, इथं इकडे इथं परत आली. आणि त्या बाबाच्या दारात पण त्यांचा संसार मोडायला जायचं नाही परत. त्यांनी कशी काय नाही त्याचा संसार लेकरांसाठी करून आणलेलं आहे, तिथं पण तोंड मारायला जायचं नाही तू, कळलं का तुला?
नाही जाणार वहिनी,
आता कुठं जायचं, कोणासोबत जायचं आणि तिकडं जायचं.
नाही.
त्यांचा चाललाय नेडावाकडा संसार होऊ दे आता, तो तिथं जाऊ नको तू आता.
आणि हे प्रेमाचं सांग ना आता, डबल तर तू दिसूच नको, दिसली ना मग आम्ही काय करू ते काही सांगता येत नाही.
आपण तर जाऊ द्या, गावातल्यांनी तर पाहू द्या, हिच्या अंगावर नाही शिंतोडे उडवले, नाही चिखल
हा हा
अहो वहिनी, मी आता काय नाही करणार असं.
फेकला, हे फेकला तर काय.
जा आता चुपचाप जा, घे
चल निघ.
निघ निघ, मागं फिरून पाहू नको.
बघून. हा.
काय बेशर आहे मग हो? हं?
अवघड केलं अवघड.
नाही बरं असेल अशी अद्दल घडली पाहिजे अण्णा.
नाही काय जोरे द्या जोडीला.
हं? नाही नको, आपण तर तिचं सगळं विशेष काढून दिलं.
मामा, तुम्हाला लाख मनातून वाईट वाटत असेल का माझी लेक हे, पण तिचं कर्म तसं आहे.
नाही, मला काय वाईट वाटत,
अहो त्यांना वाईट वाटत असतं त्यांनी
मला वाईट
तसं नाही, आता ते बोलत असेल पण मन आज लेक आहे, पोटचा गोळा आहे शेवटी.
बेदखल केली असते का? मग मग
पण मग सांगते, हा
नाही, काही असू द्या सोनबाई,
मग
ते सांगते पोटचा गोळा आहे, तुम्हाला मस्त वाईट वाटत असेल.
मग
सोनबाई मला वाईट वाटत आहे का मी 6 महिन्यापासून गावात गेलो नाही दर्शनाला. लोकांना पारा बोलून देत नव्हतो मी.
मग
आज जर गेलो बोलवलं तर लोक काय म्हणते, काय उतरा काऊन बोलवतो?
तोंडाचा शब्द काढू दे. मग
मला बोलतात बाया भाजीपाल्याला गेल्या का, बाया म्हणतात तिची नणंद गेली ना, पळून गेली, असं झालं तसं झालं.
हा मग पहा बरं, लोक टोमणे मारते नाही झाली आपल्याला म्हणायचं, मग त्याला काय करणार?
आणि घ्यायची नाही आली तरी आता दारात उभं नाही करायचं तिला.
नाही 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 आज येणार नाही, एवढी इज्जत काढली होती काल येईल.
नाही काय तुला सांगितलं
हम्म.
पण तिनं कधी अपेक्षा केली नसेल का आपण बी असं बोलू म्हणून, पण चुकली ना होती आपल्याला. अहो आपल्या मनाला वाईट वाटतं, पण आता काय करणार आहे, ते वाईट वाटलेलं
हा
अहो मनाला म्हणजे त्या
चांगलं आहे.
मग
लेकरांच्या तोंडाकडे
मग
काय त्या पाहुण्याची चूक आहे, काय पाहुण्याची चूक आहे?
बघवत नाही हो.
हा नाव काय काय मग
आणि पाहुण्याची काय चूक आहे, बिचारा कसा काय ना सांभाळू राहिला लेकरांना.
हा
हा जाऊ दे, चला आपल्या वातावरण ना खराब करू, जेवायला वाढून
तेच ना.
बरं जा
हा
देते, चला.
घ्या जेवण करून घ्या.
चला जेवून घ्या, चला चला या. पाहुण्याने भारी काम केलं, पण दुसरी बाईक करून घेतली ती.
नाही लय भारी केलं.
हम्म.